असं सत्य असताना सुद्धा बरीच माणसं हा सण आपला नाहीच या आविर्भावाने या सणाकडे पाहतात. या ठिकाणी सांगताना मला खंतही वाटते आणि अभिमानही वाटतो. गावातले विचारवंत म्हणून घेणारे अभ्यासक, तत्वचिंतक, किंबहुना समाजामध्ये मोठं स्थान असणारे अनेक मान्यवरही कदाचित हे माझे स्वर कानावर ऐकत असतील, परंतु ह्या दिवाळीच्या पर्वाला सुरुवात होताना ज्या सिंधू संस्कृतीचा उदो उदो कधी काळी इतिहासामध्ये एका राजाने करून दिला, त्या राजाचं विस्मरण होता कामा नये. आणि म्हणून हा सण साजरा करण्याचं, हा महोत्सव साजरा करण्याचं धाडस गावोगावी केलं जावं किंवा केलं जातं, याच्यासाठीचा हा उठाठोप किंवा खटाटोप ज्या मुठभर लोकांनी केला, त्या मुठभर लोकांचं कौतुक साऱ्या विश्वामध्ये व्हावं अशी माझी प्रामाणिक अपेक्षा आहे. इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, प्रत्येक बहीण आपल्या भावाला ओवाळताना आज म्हणणार आहे, म्हणत होती, कदाचित दुपारी म्हणेल, संध्याकाळी सुद्धा म्हणेल, पण ह्याच्या पलीकडचा अर्थ काय आहे? इडापिडा टळू दे इथपर्यंत ठीक आहे, पण बळीचं राज्य येऊ दे याचा अर्थ किती लोकांना माहिती आहे? समस्त आखाडे गावामध्ये या लोकांनी जे धाडस करून ही मिरवणूक काढली, घरोघरी जाऊन, घरासमोर जाऊन कदाचित त्या बळीराजाचं दर्शन स्वतःहून दिलं असेल, त्या लोकांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. परंतु तमाम हितचिंतकांना आणि ग्रामीण लोकांना मी एक सांगू इच्छितो की हा सण केवळ डोंगरामध्ये राहणाऱ्या, पहाडामध्ये राहणाऱ्या, हातावर मजुरी करणाऱ्या, टिचभर पोटाची खळगी भरण्यासाठी वनवन भटकणाऱ्या, जागल करणाऱ्या, किंबहुना घरोघरी जाऊन मागून खाणाऱ्यांचा नाहीये फक्त, हा तुम्हा आम्हा सगळ्यांचा सण आहे. तुम्ही कदाचित बॅनर पाहिला असेल, सिंधू संस्कृतीचा आद्य उपासक असा एकमेव राजा होऊन गेला की ज्या राजानं त्याच्या राज्यामध्ये कधीच लोकांमध्ये दुजाभाव केला नाही. अकबर, इतिहास के पन्ने बहुत सारे पढ़े हमने, लेकिन इतिहास आज तक किसी ने समझ में आया नहीं. आम्ही इतिहासाची पानं वाचलीत, घरोघरी अशा पद्धतीच्या गोष्टही दिल्यात, पण बळीराजाचं स्मरण का म्हणून करायचं याचा विचार कोणीच केला नाही. अहो, बळीराजा म्हणजे कोणीतरी एक जातीचा माणूस नाहीये. बळीची व्याख्या काय केली आहे? बळीराजा कोण आहे? कृषक संस्कृती, ग्रामीण संस्कृती, शेती संस्कृतीची नाळ जोडणारा हा एक मोठा राजा आपल्या हजारो वर्षापूर्वी आपल्या या सिंधू संस्कृतीमध्ये होऊन गेला असं म्हणतात. लाखांचा पोशिंदा असणारा हा माणूस.